नमस्कार. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजे शालेय पोषण आहार मागील राहिलेली बॅक डेटेड माहिती भरण्यास पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पूर्वी ज्या पोर्टलचं एमडीएम पोर्टल असं नाव होतं, त्या पोर्टलचं नाव बदलून आता PM Poshan portal अशा प्रकारे करण्यात आलेले आहे. यापूर्वी ही सुविधा फक्त मार्च दोन व एप्रिल 2025 या 2 महिन्यांच्या बॅकडेटेड माहिती भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र आता ही सुविधा 24 एप्रिल 2025पर्यंत, एप्रिल 2024पासून ते मार्च 2025पर्यंत शिल्लक असलेली संपूर्ण जी बॅकडेटेड माहिती आहे, संपूर्ण महिन्यांची बॅकडेटेड माहिती भरण्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. गेल्या वर्षातील कोणत्याही महिन्याची माहिती आता आपल्याला भरता येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सदर माहिती कशा प्रकारे भरायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या लॅपटॉपमधील, कॉम्प्युटरमधील किंवा फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे एमडीएम. एमडीएम टाईप केल्यानंतर आपल्यासमोर या अशा प्रकारच्या लिंक येतील. या लिंकमधली थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला दिसून येईल एमडीएम पोर्टल एज्युकेशन महाराष्ट्र. ही जी लिंक आहे, ह्या लिंकवरती आपल्याला क्लिक करा. त्यानंतर पुढील पेजवरती आपल्याला PM Poshan log in या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण या पेज चं एक नवीन पेज आहे, त्या पेजवर येतोय. त्या पेजवर आपल्याला पूर्वीप्रमाणेच आपला जो युजर आयडी म्हणजे आणि पासवर्ड आहे, म्हणजे जो UDISE number आणि पोषणाचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकून, कॅपचा टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर जो चेकबॉक्स क्लिक करा आणि सबमिटवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला त्या चालू महिन्याची जी माहिती आहे ती माहिती दिसेल, भरलेले दिवस आणि राहिलेले दिवस. पूर्वी आपल्याला या ठिकाणी MDM mid day meal daily attendance नावाची टॅब होती, त्यामध्ये फक्त बदल करण्यात आला आहे. तिथं आपल्याला PM Poshan daily attendance नावाची एक टॅब दिसेल. त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. टॅबवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक महिना ओपन होईल, तो कॅन्सल करा आणि पूर्वीप्रमाणेच PM Poshan date जो आहे, त्या डेटमध्ये आपण बघू शकतो 2025 सालातली जानेवारीपासून एप्रिलपर्यंतची संपूर्ण माहिती आपल्याला भरता येते. त्या ठिकाणी वर्ष 2024 सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला एप्रिलपासून ते डिसेंबरपर्यंतची माहिती भरता येते. म्हणजे अशा प्रकारे आपण गेल्या वर्षीच्या एप्रिल महिन्यापासून या वर्षाच्या एप्रिल महिन्यापर्यंतची जेवढी काही बॅक डेटेड माहिती आहे, ती तो योग्य महिना सिलेक्ट करून आणि तारीख सिलेक्ट करून भरू शकतो. अशा प्रकारे फक्त जे पोर्टलच्या नावामध्ये बदल करण्यात आला आहे, आतली जी त्याची रचना आहे ती पूर्वीप्रमाणेच आहे. तर बॅक डेटेड जो डाटा आहे तो डाटा आपण अशा प्रकारे भरू शकतो. धन्यवाद.